हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि तिथं फिरून घेतलं, इथं आल्यानंतर इथं पण एक दिवस फिरून घेतलं. आता चाललेलो आहोत गावी. श्री कुठे चालला तू? आजीकडं. आजीकडं. ह्याची एक स्पेशालिटी आहे हाय ना, असं पहिल्यांदा कोणाला बघितलं का नाही, जी रडायला सुरुवात करतो की त्याच्या रडण्याला ब्रेकच नसतो. म्हणजे मम्मीलाच फक्त बघून नाही रडला, काका काकीकडे गेलो काकीला बघून रडला, त्यानंतर माझ्या आजीला बघून रडला, जी आजी बंगालला एवढी सोबत होती त्या आजीला बघून पण रडला. असो तर पूर्णपणे ही आमची पॅकिंग झालेली आहे. डिक्की पण पूर्ण पॅक आहे, त्यानंतर मागची सीट पण पूर्ण पॅक आहे. तर आता पहिल्यांदाच जाणार आहोत इथे हॉस्पिटलमध्ये. म्हणजे तसं काय नाही, फक्त आता काय काय खायला द्यायला पाहिजे किंवा काय काय नाही, कारण मी एवढं त्याला जास्त असं जे वरचं आहे ना ते देत नाही. ओ मग मी ते डॉक्टरांना विचारणार आहे की काय देऊ किंवा काय नको देऊ. एक म्हणतो ना आपण नॉर्मल चेकअप, तर ते, कारण आता बंगालला गेल्यापासून त्याचं नॉर्मल चेकअप ह्या त्या गोष्टी झाल्याच नाहीत. एकदाच फक्त सर्दी झालते बस तेवढंच. पण त्या डॉक्टरांमध्ये ना आपल्या डॉक्टरांमध्ये लय फरक असतो. तर आम्ही चाललेलो आहोत फायनली सासरी. चला जाऊया म्हणून आता हॉस्पिटलला जाऊया.
एक इंजेक्शन ठोकूया.
ओय
अशा पद्धतीने पावसानं पण स्वागत केलंय बोल.
आणि अशा प्रकारे श्रेयांशचं रडणं आणि पावसाचं आगमन झालेलं आहे. तुला काय समजलं काय तुला हॉस्पिटलमध्ये नेणार आहे?
नाही नाही ना,
आता हे वातावरण आहे ना, हे माझ्या माहेरचं वातावरण आहे बरं का. आणि आता थोडं घाट क्रॉस केला का नाही की माझ्या सासरचं वातावरण खूप फरक आहे.
फरक नाही, उलट सासरचं डेंजर वातावरण आहे.
डेंजर आहे का?
पोरं खतरनाक आहे, खतरनाक.
आमच्या इकडच्या पोरी अजिबात तिकडं देत नाही, कारण तिकडचं वातावरण ना खूप डेंजर आहे. डेंजर म्हणजे तिकडं ग्रीनरी हा विषयच नाही. मी एकटीच आहे, एकमेव मी गेलेली. तर चला हॉस्पिटलला जाऊयात. नाही बघत.
तिकडं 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 मम्मी मम्मी बघ, शूटिंग करते तिकडं बघ.
श्री,
बघ, बघितलं का? बर.
श्रीचं हॉस्पिटल मधले काम झालंय. पाऊस तर एवढा पडत नाही, पण समोरचं पण काय दिसत नाही ना मागचं काय दिसतंय. श्री चालला पाऊस घेऊन. आमच्या इकडं आहे का नाही माहित नाही.
दे इकडे ते कपडा दे.
कुठला?
त्यानंतर फलटणमध्ये स्टॉप घेतला, कारण भरपूर भूक लागलेली. सकाळी खूप गडबड झाली, म्हणजे आम्ही फिरायला गेलतो, जे की लास्ट व्लॉगमध्ये बघितलंच ते. सकाळी आलो, त्यानंतर आवरलं आणि लगेचच म्हणजे जायला निघालो, कारण पाऊस भरपूर होता आणि असं होतं की पाऊस जोपर्यंत म्हणजे दिवसातच पोचावं दुपारपर्यंत.
कसा रडतो, असा रडतो. आम्हाला मांडी झोपाय नको, आम्हाला बाहेर टुकू टुकू बघाय पाहिजे. पप्पाला म्हणा गेलो लवा.
हो, आता जरा आमचा एरिया ओके ओके वाटायला लागलेला आहे, <laughs> म्हणजे पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे. अजून पण ढग आहेत. फलटणमध्ये थांबलो, जेवण केलं, कारण सकाळी भरपूर गडबड झालती, त्याच्यामुळे बॅग भरले, जेवण पण नाही केलं, आहे तसं निघालो. ओ ओ हे डोंगर उन्हाळ्यात सगळे पिवळे पिवळे असतात. हो ग बाय. तर फायनली आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहोत. इकडं नाही एवढा पाऊस, पण आमच्या झाडांपुरतं बऱ्यापैकी पाणी आहे, म्हणजे पाऊस बऱ्यापैकी पडलेला आहे. श्री श्री कुठं घासली
खाली.
दिसतंय? चेमलंय.
काय माहित, शेंबलेलं बी दिसत नाही. ते डायपर तिकडेच घेऊन आले. उचल. अगं बाई बाई, मोहराचा पुतळा.
घरी आलेलं तर आम्हाला आता किती 6 दिवस झाले असतील. शनिवारी घरी आलोय, आज गुरुवार आहे आणि आल्यापासून एकही व्लॉग बनवला नाहीये. हा, नाही बनवला, फक्त आणि फक्त आराम केलाय. आराम नाही म्हणायला येणार, कारण भरपूर पाऊस पडत होता, एकदम थंडीचं वातावरण. हो काय, त्यामुळे 5-6 दिवस झालं काहीच नाही, निवांत आराम केले. थोडंसं प्रोडक्ट्सबद्दल पाहिलं, बस एवढंच. 1-2 कोलॅबरेशन होते ते दिले, बाकीचे पेंडिंग आहेत ते द्यायचे. आणि आता आमचं श्री चाललेलं आहे भाजी आणायला. आज गुरुवारी तर बाजार असतो, त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहोत भाजी आणायला. इकडं मूग इकडं मूग. बंगालला पण आमच्या दोघांनाच ह्याला सांभाळायला लागतंय आणि गावाला येऊन पण आमच्या दोघांनाच ह्याला सांभाळायला लागतंय. जे ते आपापल्या कामात बिझी, असं वाटतंय आम्हीच मोकळे म्हणून गावाला आलोय. जे ते आपापले काम बघते, सवडीनुसार श्रीला बघते आणि आमच्या दोघांचा श्रीने चांगलाच घाम काढला, कारण तो आता एका जागेवर थांबायलाच तयार नाही. मागं मला एक कमेंट आलती की तू कसं मॅनेज करते, तेव्हा श्री एका जागेवर होता, आता मला अजिबात मॅनेज होत नाही. आणि हे गेल्यानंतर ड्युटीला तर माझं कसं व्हायचंय काय माहीत. बर नाही, पप्पाला म्हणा आवरा, चला मोबाईल द्या ह्याला.
बर नाही जायचं जायचं. ह्याला नुसतं बाहेर पाहिजे, फिरायला पाहिजे, घरात नको, खेळायला नको. अयो राग.
बाय श्री, बाय.
अरे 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 अरे
आणि लास्ट ब्लॉग पण एक कमेंट होती की तुम्ही माहेरीच राहता असं तसं.
बाय.
मी आल्यावर राहते 2 दिवस, मी कधीच डायरेक्ट येत नाही, अजूनपर्यंत पण कधी आले पण नाही. आणि ते आमच्या रूटवर आहे, म्हणजे पुणे एअरपोर्ट किंवा पुणे रेल्वे स्टेशन तिथून जवळ आहे, त्यामुळे आम्ही तिथं राहतो. आणि हे कमेंट पण होती आता गावाला येता येता 20 दिवस लावतील. 20 दिवस लावू, 2 वर्ष लावू, नाही तर 2 दिवस राहू. आमच्या घरच्यांना हे पटतंय. कसं असतं माहिती का, आम्ही आमची लाईफस्टाईल दाखवतो, पण तुम्ही कितपर्यंत इन्व्हॉल्व व्हायचं नाही व्हायचं हा तुमचा प्रश्न आहे. असो, आमच्या घरच्यांचं काय नसतं आणि मी कधीच डायरेक्ट येत नाही. आता मी आलेली शनिवारी, आज आहे गुरुवार, मी व्लॉग बनवते किती दिवसानंतर. आणि <laughs> शनिवार रविवार मम्मीला सुट्टी असते, त्याच्यामुळे असं ठरलं की शनिवार रविवार तिकडं राहायचं, रिमेनिंग दिवस इकडं राहायचं. आता मी तेवढ्या 5-6 दिवसात व्लॉगच बनवले नाही आणि तिकडे गेल्यानंतर व्लॉग बनवले तर कमेंट्स येतील लगेचच इकडं रिटर्न पण आली. इकडं माहिती का कुणीही घरी नाहीये, आई कंटिन्यू सकाळी रानात जातात तर संध्याकाळी येतात. ह्यांचं पण तेच चालू आहे. मी आणि श्री आणि आम्ही दोघं घरात, आम्ही ब्लॉग काय बनवणार. तिकडे गेलं तरी हे निवांत असतात, त्याच्यामुळे थोडंफार फिरायला वगैरे भेटतं बस, त्याच्यामुळे तिकडचे ब्लॉग जास्त येतात. तर असो, चला जाऊयात आता. श्री
पहिले पहिले अकॅडमीच होती का रोट्या बनवायला?
कोण हो?
तेच माऊली.
त्यानंतर आलो बिदालच्या भाजी मंडईमध्ये, म्हणजेच आज बाजार असतो तिथं. तर कोणी कोणी मेवा पहिला बाजारातून खायलासाठी भेटायचा, आम्हाला तर पहिला असायचाच असायचा भेळ. त्यानंतर मग घरी मसाल्याचा डबा प्लास्टिकचा हवा होता, कारण स्टीलचा आहे ना लगेच खराब होतो, त्याला होल वगैरे पडतात, म्हणून एक प्लास्टिकचा घेतला. त्यासोबत छोट्या छोट्या भरण्या पण घेतल्या. मला तिथे घेताना असं वाटत होतं की बंगालमध्ये मेला लागलेला, त्यातूनच आणलं असतं तर खूप बरं झालं असतं. पण जाऊ दे, मी जास्त घेतल्या नाहीत, एक 4-5च घेतल्यात. मग नेक्स्ट टाईम मेल्यामधून आणेन, कारण घरी पुन्हा भरण्यांची खूप कमी झाली, त्यामुळं पसारा राडा खूप होतो घरी. आणि जेव्हा मी येईल तेव्हाच आवरणं होतं, म्हणजे गौरी गणपती आणि दिवाळी बस, त्याच्या पलीकडे आवरणच होत नाही. आणि लास्ट दिवाळीला तर बाळ डिलेवरी झाली, त्यामुळं काय आवरणच नाही. आता गौरी गणपतीला घरातला सगळा पसारा काढावा लागणारच. नंतर श्रीसाठी केळी घेतली. फायनली बाजारातून जाऊन आलो. तिथं काही जास्त नाही, ज्या गरजेच्या गोष्टी, कारण आमच्या रानात पण भरपूर भाज्या आहेत, म्हणजे पालेभाज्या वगैरे. फक्त शेपूच आमची कोणी नेली ते आम्हाला माहीतच नाही, त्याच्यामुळे शेपू आणली. मला शेपू भरपूर आवडते, शेपूची भाजी. बाकी जे आहेत वांगे वगैरे, म्हणजे जे आमच्या घरात नाहीत त्या गोष्टी आणल्या. त्यानंतर खायला भरपूर आणलं. <laughs> असं श्री पण झोपलेला आहे आणि हे आणि आई पुन्हा एकदा रानात गेलेले आहेत, त्याच्यामुळे आता ते रिटर्न आल्यानंतर कधी येतील काय माहीत, कारण मूग काढायचा चाललेला आहे, त्यामध्ये हा येणारा सारखा पाऊस, शेंगा पण वाळत नाही आहेत, काहीच होय नाही. मग त्यांचं आईंचं म्हणणं आहे की आमची सुट्टी संपायच्या आत मूग तरी क्लिअर व्हावा. बाई म्हणजे जे मजुरीनी वगैरे बाई वगैरे लावतात ते सुद्धा लावलेले आहेत, तरीसुद्धा मूग कवर होय नाही. तर त्यामुळे त्यांची सगळ्यांची धावपळ चालू आहे. त्याच्यामुळे मग मला इथं ब्लॉग्स पण घ्यायला जमत नाही, काहीच नाही. आणि मी घरात बसून बसून घेणार तरी काय, तो हा विषय. तर ठीक आहे, आता हे सगळं आणलेलं मी ठेवून देते आणि त्यानंतर मग निवांत पुढं काय आहे ते बघते, कारण बाळ झोपलं आहे. बाळ नंतर थोड्या वेळात उठेलच, मग पुन्हा माझं रुटीन चालूच होईल. तोपर्यंत मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे. Bye bye.